जय हरी माऊली. सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आषाढी एकादशीनिमित्त आपली आजची घरची पूजा पाहू शकता कशी केलेली आहे. सॉरी, व्हिडिओला खूप लेट झालेला आहे. आषाढी एकादशी होऊन दोन दिवस झालेले आहेत, त्याच्यानंतर ना हा व्हिडिओ अपलोड होतोय, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते आहे. आणि तुम्ही दिलेल्या सपोर्टबद्दल तुमचे खूप खूप आभार. आषाढी एकादशीनिमित्त माझे पाच के कंप्लीट झालेले आहेत, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आज आपण आषाढी एकादशीनिमित्त उपवासाची थाळी बनवणार आहोत, पण त्यातले काही काही मेन जे आयटम आहेत जे की मी आज बनवण्याचा प्रयत्न केला आहे त्याचीच रेसिपी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्या रेसिपीसाठी मला लागणार आहे एक वाटी वरई आणि एक वाटी साबुदाणा. तो मी तव्यावरती भाजून घेणार आहे. भाजून घेणार आहे याचा अर्थ असा नाही की त्याला लाल करणार आहे, मी फक्त त्याला असा कडकपणा येण्यासाठी मी इथं भाजून घेते आहे. ह्याच ठिकाणी जर तुम्ही भिजवलेला साबुदाणा किंवा भिजवलेली वरई असेल तर ते पण वापरू शकता मिक्सरमध्ये काढून, पण मी इथं मला वेळ नसल्या कारणानं मी भिजवलेला साबुदाणा आणि वरई नाही वापरलेली, मी भाजून घेते इथं. लाल करायचं नाही, लालसर रंग नको आहे आपल्याला इथं ह्याचा. आता ही वरई आपली भाजून झालेली आहे, साबुदाणा भाजून झालेला, तर त्याला थंड करून मी मिक्सरमधनं ह्याला बारीक करून घेते. आज आहे थालीपीठ, उपवासाचे थालीपीठ आणि सुक्का बटाटा उपवासाचा, त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. खिचडी किंवा वरई खाऊन सगळ्यांना कंटाळा येतो. वरई आमच्या इथं जास्त कोणी खात नाही आणि आवडतही नाही, त्याच्यामुळं मी इथं थालीपीठ बनवते. तर त्यासाठी इथं पीठ आपण जे साबुदाणा आणि वरई घेतलेली त्याचं पीठ बारीक केलेलं आहे. इथं शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत आणि हिरवी मिरची पण आपण निवडून घेतलेली आहे. पीठ जसं बारीक केलं तसं शेंगदाणे पण बारीक करायचे आहेत, पण आबडधोबड करायचे आहेत, जसं आपण खिचडीला घालतो तसं. पाहू शकता मी मीडियममध्ये असं शेंगाचा कूट तयार केलेला आहे, जो की मला उपवासाच्या बटाट्यासाठी पण यूज होणार आहे. इथं मी हिरवी मिरची वाटलेली आहे. हिरवी मिरची जास्त प्रमाणात घेतलेली आहे कारण की मला थालीपीठासाठी पण लागणार आहे आणि बटाट्यासाठी पण लागणार आहे. त्यात मी इथं मीठ वापरते आहे. मीठ टाकल्याने हिरवी मिरची वाटल्यानंतर काळी पडते, तर मीठ टाकल्यामुळे ती पडत नाही.
बॅड लक झालेला इथं की माझं लायटरमध्ये पाणी गेलेलं, लायटर खराब झालेला, म्हणून मला मॅचेस बॉक्स यूज करावं लागतं इथं. अगोदर मी बटाटा, उपवासाचा जो बटाटा बनवणार आहे ते दाखवते इथं. नॉर्मल आहे, ह्यात काय मी दुसरं एक्स्ट्रा काही वापरलेलं नाही आहे. दोन पळी तेल, तुपात पण करू शकता तुम्ही, पण आमच्या घरात तुपातलं खात नाही, म्हणजे खातात पण वरून घेऊन खातात, पण असं भाजी वगैरे असेल तर ते खात नाही, त्याच्यामुळे मी इथं तेल वापरलेलं आहे. जिरे वगैरे काहीच आपलं मी टाकलेलं नाही आहे, कारण की आमच्या घरात खात नाहीत जिरे. उपवासाला चालतात म्हणतात जिरे, पण मी काय वापरत नाही. हिरवी मिरची जी वाटून घेतलेली आहे पेस्ट, तीच इथं मी वापरलेली आहे. ती लाल लाल म्हणजे चांगली असं परतून घ्यायची आहे, तिचा कच्चापणा न राहे इतकं. हिरवी मिरची चांगली परतून झाल्यास की आपण त्याच्यामध्ये आपण उकडलेला बटाटा आहे जो की काप करून इथं घेणार आहोत आणि तेच आपल्याला ह्याच्यात ॲड करायचं आहे. आता हिरवी मिरची पूर्ण बटाट्याला लागली गेली पाहिजे तशा पद्धतीने आपण मिक्स करून घेऊयात, कारण की कुठे राहिलं कुठं नाही राहिलं, कुठं लागलं कुठं तरी तिखट लागायला नको, अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण चवीनुसार मीठ वापरणार आहोत. मीठ आपण हिरवी मिरचीत पण टाकलेलं, त्याच्यामुळे इथे थोडंसं कमी वापरा. दोन ते तीन चमचे शेंगाचा कूट जो की आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला, मीडियम असा आबडधोबड, खाताना असं दाताखाली आला पाहिजेत क्रंचपणा, तेवढं शेंगाचा कूट वापरायचे. पिवळा रंग नाही आहे ह्याला, पण असं व्हिडिओमध्ये लाईटीच्या प्रकाशामुळे आणि हिरवी मिरचीमुळे ह्याचा हिरव्या रंगाचा थोडासा येलो कलर दिसतोय. आपण इथं हळद वापरलेली नाहीये. तुम्हाला थोडं नंतर पुढे दिसेनच की हिचा हिरवा दिसतोय की पिवळा दिसतोय कलर. इथं आपला बटाटा तयार झालेला आहे उपवासाचा, पण माझं नंतर लक्षात आलं की लिंबू पिळायचं राहिलेला, त्याच्यामुळे मी इथं लिंबू पिळून घेतलेला आहे. कोणी कोणी वरून पण आपण जेवताना घेतो, पण मी इथं एकदमच लिंबू पिळून घेतलेला आहे. मिक्स होऊन जातं आहे सगळ्याच बरोबर, त्याच्यामुळे मी अर्ध लिंबू इथं पिळून घेतलेला आहे.
पाहू शकता इथं बटाटा कसा दिसतोय आपला, पिवळा नाही दिसत आहे, हिरवा दिसतोय. पुढची आपली रेसिपीची तयारी करूया. त्यासाठी मी इथं वाटलेलं पीठ जे साबुदाणा आणि वरईचं आहे ते घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे कारण की मोठं मोठं राहिलेलं. दोन ते तीन मॅश केलेले बटाटो आहे. बटाटो उकडलेला आहे त्यामुळे मॅश करून घेतलेला आहे. त्या जागी तुम्ही कच्चा बटाटा जर खिसून घेतला तर तो पण चालतो. आणि ही रेसिपी मी एकदा आहे ना नवरात्राच्या उपवासामध्ये केली होती. वाटलेली हिरवी मिरची घ्यायची आहे, जी की बाकीची शिल्लक राहिली होती ती. ह्याच्यात पण जिरं वापरलं तर चालेल, ज्यांना कुणाला आवडतं त्यांना. शेंगाचं कूट घेतलेलं आहे इथं. आता हे सगळं मिश्रण एकत्र एक जीव करून घ्यायचं आहे. मीठ टाकायचे चवीनुसार. अगोदर हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव. त्यानंतर मग आपण पाणी यूज करायचं आहे. सगळ्या पिठाला बटाटा लागला पाहिजे, शेंगदाण्याचे कूट लागला पाहिजे, हिरवी मिरची लागली पाहिजे, म्हणून अगोदर मी मिक्स करून घेते. मागे एकदा केलं होतं त्यावेळेस आहे ना मी फक्त साबुदाणा यूज केला होता, वरई यूज केली नव्हती, त्यामुळे क्रिस्पीपणा आला नव्हता. पण ह्यावेळेस इतके छान झालेले की त्याला क्रिस्प पण छान सुटलेला आणि जाई पण छान आलेली. जाई म्हण म्हणता येणार नाही आहे कारण की हे थालीपीठं थापून केलेलं. तिखट वगैरे सगळं परफेक्ट झालेलं, कारण की चव घेतलेली नव्हती, नैवेद्य दाखवायचं होतं म्हणून. आणि पण ह्या पिठाला इतकं पाणी लागतं ना काय विचारायला नको, कारण की जसं मी मळत होते तसं ह्याला पाणी ॲडजस्ट होत होतं ह्याच्यामध्ये. आता पीठ मळून झालेलं आहे आणि लगेचच म्हणजे लेट झाल्यामुळं की थापायची तयारी करून घेते. इथं मी नवीन रुमाल धुवून घेतलेला आहे, सुती आहे, त्याला मी पाणी लावून धुतलेलं आहे, त्याच्यामुळं आता फक्त पाणी शिंपडून घेते कारण की ते ओलं आहे. इथं पाहू शकता तुम्ही पीठ किती छान झालेलं आहे. मी ह्याला अर्धा तास तसंच ठेवलेलं साईडला, कारण की परत हे व्हायला नको म्हणून. पहिले एक दोन जरा जमलेच नाही, म्हणजे जमले पण थोडंसं चिरत होते. त्यानंतर कळालं की ह्याला पाणी आणखी लागणार आहे, त्याच्यामुळं मग पाण्यामध्ये आणखी मळून घेतलं त्याला. साबुदाणा आणि वरई हे काय आहे की असं कस धरत नाही, त्याला कस नसतो, त्याच्यामुळे ते चिरत होते. पण नंतर न थापायला ते पाणी पाण्याची ॲडजस्टमेंट केल्यानंतर थापायला पण खूप सोयीस्कर झालं आणि थापता पण खूप छान आलं.
पातळ जेवढं पातळ करेन ना तेवढा क्रिस्प येत होता, कुरकुरीत लागत होते, छान लागत होते. पहिलेच एक दोन थोडेसे जाड केलेले, कारण की आई दादांना खायचे होते, दात नसल्यामुळं त्यांना थोडंसं मऊच असं खाण्यासाठी द्यायचं होतं. तवा अगोदर गरम करायला ठेवलेला, त्याच्यामुळे तो गरम झालेला आहे. त्यावर आपण तेल अगोदर तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडं. आणि मग त्यानंतर मग जे रुमालवर आपण थालीपीठ थापलेलं आहे ते आपल्याला हातावर घेता येत नाही, त्यामुळे रुमालासहित आपण तव्यावरती टाकणार आहोत.
मोबाईल बघायचा असं मामाने मोबाईल नेला ना, वायफाय बंद झाला त्याचा.
पण ही स्टेप करताना खूप जपावं लागतं, कारण की रुमालाला पण पाणी असतं आणि ओलापणामुळं चटचट आणि भाजण्याची शक्यता
वाव, छान निघाला.
नाही रे, वाफा वाफाच निघाल्या, काढल्या तुझं तर.
राहतेच.
आता मिनी डोसा कर.
या ठि या ठिकाणी ना आता पांढरा कलर दिसतो याचा, पण व्हाईट कलर नाही झालेला. खूप छान कलरसुद्धा आलेला ह्याला.
मम्मी, ऋतिक भैया म्हणाला की प्लीज प्लीज प्लीज, छान झालंय.
आजच्या उपवासाच्या थाळीमध्ये आहे बटाट्याची आमटी, साबुदाण्याची खिचडी, बटाटा, उपवासाचा राजगिराचे लाडू, उकडलेले आणि भाजलेले शेंगदाणे आणि थालीपीठं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.